जायचं, फक्त त्या गुन्ह्यांमध्ये कन्सेंटच प्रूफ करायचं होतं. परंतु आता एक 69 नावाचं सेक्शन आलं की जर एखाद्या महिलेसोबत गैरप्रकार होत असेल, अतिप्रसंग होत असेल आणि ती कृती करताना काहीतरी भूलतापा देऊन, काहीतरी आमिष देऊन, प्रलोभन देऊन जर तिची संमती मिळवल्या गेली असेल तर अशा वेळेस तो बलात्कार जरी नसला तरी तो लैंगिक अत्याचार म्हणून त्याला शिक्षा दिली गेली. पहिले काय व्हायचं, या सभेखाली सुटून जायचं. त्यामुळं बदलत्या काळात महिला व बालकांसंदर्भातले जे काही गुन्हे होते ते प्रखरतेने आता जास्त स्ट्रेंथनिंग केल्या गेलेले आहेत, जास्त कठोर केल्या गेलेले आहेत. त्यामुळं ज्या काही चुका किंवा ज्या काही उणीवा आपल्या भारतीय न्यायसंहितेमध्ये, ज्या दंडसंहितेमध्ये होत्या त्या सर्वच्या सर्व भरून काढण्याचे काम या भारतीय न्यायसंहितेने केलं गेलेलं आहे. तसेच बदलत्या काळात जे जे काही नवीन बदल पुन्हा अपेक्षित असेल, तर तुम्हाला पहिले म्हटलं की इलेक्ट्रॉनिक पुरावा आता सरसकट ग्राह्य असेल. म्हणजे तुम्हाला आजपर्यंत काय व्हायचं, समन्स आला की तुमच्या घरी आमचा माणूस यायचा, तुमची सही पाहिजे होती. आजपासून हे असं नसलं तरी जमेल. तुमच्या व्हॉट्सअपवरती पण समन्स येईल, दोन ब्लूटिक दिसल्या की तुम्हाला समन्स मिळाला, तुम्ही म्हणू शकणार नाही की मला, म्हणजे ही गती झाली ना आता. पहिले तुम्ही नव्हतात, बाहेरगावी गेलेत, घेत नव्हते, ह्या सगळ्या गोष्टी आता कायद्यामध्येच गतिशीलता आणणं गरजेचं होतं. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की जस्टिस डिले जस्टिस डिनाय. जर न्याय उशिरा मिळत असेल तर त्या न्यायाचं महत्त्व राहत नाही. जसं सरांनी सांगितलं, एखादा प्रकार 25व्या वर्षी होत आहे आणि तुम्हाला 60व्या वर्षी जर ती गोष्ट मिळत असेल तर त्याचा काही किंमत काही राहणार नाही त्यावेळेस.